मी आज नारळी भात करणार आहे. त्याच्यासाठी मी एक आमचे म्हणजे नेहमी वापरण्यातले तांदूळ एक वाटी वीस मिनटं भिजत घालून पाणी काढून कोरडे करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी बासमती वगैरे कुठचेही तांदूळ वापरू शकता. आणि हे नारळाचं किस म्हणजे खोबरं किसून घेतलेलं आहे. नारळाचं एक वाटी मी किसून घेतलेलं खोबरं आहे. पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे बारीक करून. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, गोड तुम्हाला जास्त लागत असेल तर. आता मी हे घेतलेत, काजूगर घेतलेले आहेत, मनुका घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहे बारीक करून. हे आता मी ही वेलची सोलून घेतलेली आहे, ही दालचिनी घेतलेली आहे, आपल्याला हवं तेवढं म्हणजे थोडासा तुकडा मी घेतलेला आहे. आणि चार लवंगा घेतलेली आहेत. आणि हे मी केसर घेतलेलं आहे, मी पाण्यात भिजत घातले, तुम्ही दुधात घालू शकता तुम्हाला हवं तसं. मी पाण्यात पाच मिनटं भिजत घालून ठेवलेलं होतं. मी हे आता भांडं तापत ठेवलं आहे गॅस चालू करून. याच्यामध्ये आता मी दोन चमचे तूप टाकते. मी आता तुम्हाला दाखवलेले मसाले सगळे आतमध्ये टाकते तुपामध्ये. आता हे थोडा वेळ परतवायचे आहेत, त्याचा स्वाद तुपामध्ये मिसळला पाहिजे. हे आता चांगले परतवलेले आहेत. आता मी याच्यामध्ये तांदूळ घालते. हे आता थोडा वेळ परतवत राहायचे आहेत, दोन तीन मिनटं असे परतवायला पाहिजे. मी हे तांदूळ चांगले तुपामध्ये परतवून घेतलेले आहेत, चांगले एक फळफळीत म्हणजे एकदम सुळसुळीत झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतले, मग दोन वाट्या मी आता गरम पाणी घालते आतमध्ये. आता कड येईपर्यंत थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. मी आता याच्यावर झाकण लावून ठेवणार आहे. दोन तीन मिनटंही परतवून घेतलेले आहेत चांगले. आणि गॅस आपला मीडियम करायचा आहे, फुल करायचा नाही आहे. आता भात शिजेपर्यंत मी पुढची तयारी करते आहे. आता हे भांडं मी तापत ठेवलेलं आहे गॅस चालू करून. आता याच्यामध्ये एक चमचा मी तूप घालते. मी आता गूळ टाकते. गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही आहे. आणि बारीक गॅसवरच केलेला आहे, स्लो गॅसवर विरघळवायचं आहे. आता हे गूळ आता विरघळलेला आहे. मी आता खोबरं टाकते. हे आता पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. मी आता याच्यामध्ये सुका मेवा टाकते सर्व.
हे बघा, हे आता तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. तीन चार मिनटं लागलेली आहे त्याला. इथे आता हा भात आपला तयार झालेला आहे. मी आता थोडा वेळ सुकत ठेवते आहे. गॅस बंद करते मी. भात चांगला सुकलेला आहे. मी आता याच्यामध्ये मिक्स मिक्स केलेलं सगळं मिश्रण घालते. मी आता चवीनुसार मीठ टाकते थोडंसं. आणि हे आता केसरचं पाणी केलेलं आहे ते मी याच्यामध्ये टाकते. हे रंग येण्यासाठी टाकलं आहे जरासं. मी आता थोडा वेळ गॅस चालू करून हे आता सगळं ढवळून घेणार आहे. मिक्स मिक्स करून सगळं हळूहळू हळू मिक्स करायचे आहेत आपल्याला हे. आपला नारळी भात तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते.